नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, मी बारामतीत आलो आहे. एक अं, लय भारी तळ आहे. अं, संध्याकाळी माणसं लय फिरायला येतात तिथं. तळ आहे, बसायला जागा आहे. तुम्हाला मी दाखवतो इथं काय काय आहे. हे बघा, हे असं कसलं भारी ब्लॉक टाकल्यात बघा. तर शेजारनंच कॅनेल पण आहे. हे बघा, हे कॅनेल आहे, दिसला का? ह्यो कॅनेल असा इकडून जातोय. आणि ही बघा, ही माणसांना चालायसाठी लय भारी केलंय. असं वाटतं की इथंच थांबून राहू. हे बघा, आता ही तळ आहे. हे बघा किती पाणी आहे बघा. ते बघा बदकं बितकं मस्त आपल्या आपल्या नादात. <laughs> चांगलं आहे, लय भारी आहे हो. हे बघा, चला तुम्हाला दाखवतो काय काय कसं कसं. हम्म थोडंसं पुढं जातो, पुढचा परिसर दाखवतो थोडासा. हां, वरनं तो काय हायवेत गेलाय. हे बघा ते ब्रिज. हे बघा, हे आपण इंग्लंडमध्ये बघतो का नाही तसल्या लॅम्प लाईटी तशा आहेत तिथं. <laughs> ते बारामतीत आहेत, बारामतीत. हे बघा, हे लाईटीचा खांब बघा कसा दिसतोय. हे बघा, अहो हे रात्री तर लय भारी दिसतं. तुम्हाला कधी वेळ असला ना आवर्जून इथं बघा या. हे बघा, हे तळ, हे बघा, हे बघा. आता हे अजून चालू नाहीत बरं का. हे बघा, ह्याच्यात काय लिहिलंय बघा, लोक पार्क. म्हणजे आता इथं ते शॉप खोलणार आहेत, पण आता ते कधी माहीत नाही, अजून काम चालूच आहे गार्डनचं. ह्या ह्या बघा, सगळं दगडांचंच आहे बांधकाम. हे बघा किती भारी दिसतंय बघा बरं. हे बघा, हे हे सगळं दगडांचं आहे. हे बघा, हे बघा, चला पुढे जाऊ. कसं दिसतंय बघा, भारी दिसतंय ना. ए करमत नसलं ना इथे येऊन बसायचं, लय मूड फ्रेश होतो राव. हे बघा इथं झाडं बिडं फुलं. हे बघा, हे बघा, हे बघा, भारी आहे ना. आता मी त्या एका मंदिरात जाणार आहे, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसं आहे त्या. हे बघा कसं झिकझॅक आहे ना. हे बघा, चला तुम्हाला त्या मंदिरात जातो, त्या मंदिरात काय काय कसं कसं ते पण दाखवतो. हा चला मित्रांनो, मंदिरात जायच्या अगोदर तुम्हाला इथं गार्डनमध्ये जे काय बारक्या पोरांसाठी आहे ना ते पण दाखवतो थोडंसं. ये बघा काय खेळायसाठी आहे का, झोपाळा बिपाळा हेच आहे. हम्म. चला आता मी माघारी जातो आणि तुम्हाला ती मंदिर दाखवतो. <laughs> तर मित्रांनो मी आता बारामतीतल्या दुसऱ्या एका पॉईंटवर आलोय. अं, त्या पॉईंटचं नाव आहे पांढरीचं महादेव. लय भारी मंदिर आहे इथलं, तर तुम्हाला मी दाखवतो कसं काय आहे. हे बघा, हम्म. झाडं बिडं लय भारी आहे तिथं. हे बघा मस्त झाड आहे ती इथं. हे कुठलं, हे किती मोठं झाड आहे बघा, हे पिंपळाचं झाड आहे बरं का. किती वर्षापूर्वी असेल तुम्हालाच माहित.
गावात भेटलो बरं का आम्ही दुकानात, आमचं बोलणं चाललं.
हे बघा हे मंदिर आहे, आता आलोय. हे बाबा बिबा बोलत बसले.
म्हणून मी गावाला चाललो. काय म्हणलं मी गावाला जायचं.
हे बघा, चला कसं काय कट्टा आहे बघा. हे हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे छोट. हे दगडी कट्टा आहे सगळा. हे बघा मस्त गार सावले इथं, लोक येतात बसतात आराम करतात. झाडच एवढं मोठं आहे, त्याची सावली एवढी सगळी पसरली, एवढं भारी वाटतंय. तुम्ही जर जेवण करून आला ना झोपच लागेल. हे बघा, हे बघा, ओम नमः शिवाय. हे पण मंदिर आहे इकडं. हे बघा आनंदी महादेवा. कसं आहे, आता आपण आज जाऊ. आवाज जरा घुमतोय बरं का, ह्याच्यात माझी काही चूक नाही. पहिली घंटा वाजवली, परत दुसरी, तीन घंटे त्या. थांबा तुम्हाला तिसरी पण दाखवतो. हे बघा, ए, कुठे रे <laughs> कॅमेरा दुसरीकडेच गेला, असू द्या.
हे बघा इथं बी महादेवचे आहेत. इथं इथं पण असं हसल्यासारखी मूर्ती आहे ना, असं वाटतंय ना मूर्ती हसते आपल्याकडे बघून. <laughs> हा मग हे बघा देवबाप्पा, तुम्हाला इथूनच दर्शन देतो मी. मी म्हणजे मी दाखवतो फक्त, तुम्ही दर्शन घ्या. ठीक आहे, ठीक आहे. चला आता बाहेर जाऊ, एक राऊंड मारूया. बाहेर काय आहे का बघू. ह्याच्यावर नक्षी आहे त्या जुन्या जुन्या नाहीत, नवीनच असतील. हे बघा. हम्म बघा. चला एक राऊंड मारू अजून एक. इथं काय चाललंय तर मला वाटतंय ट्रॅक्टर मध्ये खडी भरली या, चाललंय काम काहीतरी यांचं. असू द्या. चला पुढं. इथं इथं विहीर आहे, बघू दाखवतो तुम्हाला विहिरीत काय. ओ कासव आहे ती, लागलाय कासव आहे ती, दिसली का? हे बघा, खतरनाक आहे. जरा घाण पाणी झालंय बरं का, पण माणसांनी काही बी टाकलेत. हो कासवाची पिल्लं बिलं आहेत, घाण पडू नाही म्हणून जाळी पण टाकली बरं का. ए आणि आता राऊंड, अरे होय तिकडे काय ते पंचायत समिती पशी पण होता, इथं पण होता, काय भानगड आहे?
शांत जागेत आम्ही आलो, आता इथं शांतता भंग करायला आला का तू इथं?
काय खोटं बोलताय, आपण दोघं एकाच गाडीवाले,
कसलं कधी आलो एका गाडीत?
आपण दोघं एकाच गाडीवाले.
कसं काय
काय झालंय, काय विषय?
इथे काय नाही एकदम ओके, पण तू इथं काय करतोय?
अहो इथं म्हणजे मंदिरात आलो तू.
कसले
कसले म्हणजे मंदिर कसलं असतं?
इथं मंदिर माग, तू इथं फिरतोय दुसरीकडे.
अहो लोकेशन दाखवलं सगळ्यांना. कस काय कशी काय तब्येत?
वैला का वैला का
कोल्हापूरला होते ते.
कोल्हापूरला होतं, पण बाळसं कमी झालंय बाई, वाढवायचं काम चाललंय.
ते त्यांचे मित्र. वाढदिवस कोणाचा आज?
हे काय आमच्या मित्रांचा शंकर शेठ, शंकर शेठ यांचा वाढदिवस आहे.
अरे सॉरी राव, सॉरी अध्यक्ष, सॉरी.
Thank you.
आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. चांगलं शांत जागेत आल्यावर कालवा करतोय का नाही?
नाही राव,
सगळी शांतता भंग केली.
चला.
केलं पाहिजे.
तर मित्रांनो आता सगळं मंदिर तुम्हाला दाखवलं. तर आजचा हा ब्लॉग, ही व्हिडिओ इथंच थांबवतो. परत आता नवीन काय असलं तर तुम्हाला नक्की दाखवतो. आणि माझ्याशी कनेक्ट राहा आणि माझं चॅनल बघत राहा. Thank you.